रायगड जिल्हा परिषद शाळा किरवली येथे विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस लक्षात राहावा व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी शाळेतील नवागत शालेय विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप व गावात प्रभात फेरी काढण्यात आली. यात चला चला शाळेत जाऊ, नका कोणी घरी राहू असे फलक घेऊन विद्यार्थी मोठ्या आनंदाने सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना शाळेचा पहिला दिवस कायमस्वरूपी लक्षात राहावा यासाठी मोफत गणवेश, शालेय पाठ्यपुस्तके, बूट, मोजे यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास भेटीसाठी कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. इयत्ता पहिली दाखलपत्र आणि इतर वर्गात नवीन प्रवेश घेतलेल्या नवगत विद्यार्थ्यांचे सायकलवर बसवून स्वागत केले. यावेळी अध्यक्ष प्रभाकर बडेकर, उपाध्यक्ष विश्वनाथ बडेकर, सदस्य विवेक बडेकर, पोलीस पाटील सदस्य सुरेख साळोखे तसेच पालक वर्ग आणि शिक्षक वर्ग प्रियंका हरवंदे, मुख्याध्यापिका चित्रा पाटील, आकाराम पाटील, राजेंद्र रुपणवर, वैशाली पाटील सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी मनोज भोईर, कर्जत.